जालन्यातील आष्टी पोलीस ठाण्याच्या सहाय्यक पोलीस निरीक्षकावर लाचलुचपत प्रतिबंध विभागाची कारवाई, एक लाख ऐंशी हजार रुपये घेताना रंगेहात पकडलं. जालना जिल्ह्यात भ्रष्टाचाराचा कळस मोडून काढण्यासाठी चक्क बीड येथील लाचलुचपत प्रतिबंध विभागाला कारवाई करावी लागली. वाळू वाहतूकदारावर केलेल्या कारवाईत मदत करण्यासाठी तब्बल एक लाख ऐंशी हजार रुपये लाच घेताना लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले असून सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन इंगेवाड, पोलीस कॉन्स्टेबल गोकुळदास देवळे आणि खाजगी इसम विष्णू बालासाहेब कुर्दने यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात येत असल्याची माहिती शनिवार दिनांक एक मार्च दोन हजार पंचवीस रोजी रात्री नऊ वाजता पोलीस सूत्रांनी दिली आहे. तक्रारदार यांच्या ताब्यातील टिप्पर क्रमांक एम एच सदोतीस टी वीस अठराच्या अनुषंगाने तक्रारदाराचा भाऊ व इतरांविरुद्ध आष्टी पोलीस ठाण्यामध्ये गौण खनिज संदर्भात गुन्हा दाखल आहे. या गुन्ह्यामध्ये मदत करण्यासाठी सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन इंगेवाड व पोलीस कर्मचारी देवळे यांनी खाजगी इसम कुर्दणे यांच्यामार्फत टिप्पर सोडण्यासाठी व तक्रारदार यांच्या भावाच्या जामिनाला मदत करण्यासाठी लाच मागितली होती. दरम्यान सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन इंगेवाड व पोलीस कर्मचारी देवळे यांच्यासाठी एक लाख ऐंशी हजार रुपये लाच घेताना खाजगी इसमाला बीडच्या लाचलुचपत प्रतिबंध विभागाच्या पथकाने रंगेहात पकडले.